मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?
साईराम. तर आता आजचा दिवस एकदम स्पेशल आहे, कारण की आजच्या दिवशी ब्लॉगची सुरुवात केली ती आपण पहिल्यांदा. ना आता चाललो आपण यावर्षी पण शिर्डीला, नावडे टू शिर्डी पदयात्री आहे. आता आपण तयारी करून बॅगा बिगा घेऊन निघले आहो. बघू परतपेशी तयारी झाली का. बॅगा घेऊन आले ना. यो बघा कसा इथं अजून बसले बादशाह सारखा, अजून तयारी झाली का नाही समज नाही याची. आलो आम्ही रस्त्यावर, भाईने सेटअप केले सगळा. मान्यता पण निघले. अचानक भाईचा प्लॅन झाला, बोलतो चला मी पण येतो. ना इकडे बाली पण यावर्षी बोलतो मी पण येतोय. तर काही सचिनदा आले आता इथं. सचिनदानी गाडी घेतली ना, साहिलदा आहे. आता बॅगा भरायला लावल्या आणि इकडे बॅगा बघा, सगळ्यांच्या बॅगा ठेवल्या ना आतमध्ये. तर गाईज आता निघलो घरशी, भेटू आता डायरेक्ट नावड्याला. पालखी निघले तर आम्ही जरासा टाईप झाले म्हणून पटापट पटापट जातो.
गाईज आता आम्ही निघलोय.
काय सांगू तुम्हाला,
पण काय सांगू, इथं टाइमपास झालाय.
दिसता टाइम.
टाइमपास. आयडी नाही घेतली अजून. आयडी असेल का नाही ते आपण नाही आम्हाला माहिती. चला जाऊन बघूया आता काय आहे. जातो मग.
पुढचे पुरं
तुम्ही तुमच्या घरी एन्जॉय करा, आम्ही शिर्डीला एन्जॉय करतो.
आणि
8 दिवस एन्जॉय पण मग आम पण नाही तर जाऊन दे. Bye bye.
Love you. तर गाईज पोहोचलो होता नावड्याला जस्ट आणि बॅगा बिगा ठेवल्या सगळ्या. तर आता जाता मंदिरात पाया पडायला, पाया पडून घेता. मंगेश भाई बोलतो यावर्षी मी येत नाही बोलतो, नंतर येईन मागशी बोलतो. चलो आता मंदिरात पाया पडता आधी, पालखी गेले जरा पुढं, टाइम झाला ना, पाया बिया पडून घेता मग जाऊ. आता पाऊस झाले, काय सांगू तुम्हाला, देशी जुगाड केले सध्या भिजण्यासाठी. रेनकोट विनकोट आणला ना. पहिल्याच दिवशी असा पाऊस बिऊस पडल्यावर कसं जमाचा तुम्हीच सांगा काही. बघू आता पुरं थांबाचे एक ठिकाणी. पालखी थांबले इथं नाश्ता करायला. इथं नाश्ता आहे, सगळे नाश्ता करतात. मी पण नाश्ता करून घेतला, नंतर बरं आपला ब्लॉग घेऊ दे. पालखी थांबले, आता पालखी निघली का डायरेक्ट जेवाच्या ठिकाणी जाईल. खोत बंगल्याला आपला जेवाचं ठिकाण असतं. काहीच बालाजा भेटली तर आपल्याला, आणि बालाजाचा मित्र यो दीपकदा. दीपकदाचा टिकला बघा, टिकला क्वालिटी लावली हो दीपकदानी, काय पण बोला. दीपकदा भेटले इथं, दीपकदाचा टिकला बघा, एक नंबर क्वालिटी हो. टिकला टिकल्यावर सगळी गेम आहे, सगळी टिकल्यावर गेम आहे पाहिजे सगळी. हा अंगार आहे बोलतो पोचू ना, बोलतो आपण इथंच पालखी नाही झाली तर बरी आहे बोलतो आपली, पोचू बरं.
स्वामींचा अंगार आहे.
ठीक थांबले काय तिथं, बघू जरासा काय नाश्ता बिस्ता असेल तो करू. शो पाऊस आले, लपडा झाला. पहिले दिवस बादशानी वाट लावले. इकडे बघा कसला वर्षी, अरे बाबा बाबा वाट लावली हो पाऊस. साईड गुरुच्या सोबत तिघा पण निघल्या बघा, वन साईड निघल्या ते पण. गुरु शिष्याची भेट झाली इथं, गुरु शिष्याची भेट. लशी आता लशी मारता मस्त ताव. हा राईस खायचे चायनीज वाचल्यावर ना लस्सी खाता चालल्या पालखीला.
थांबले होता कोतबांगल्याच्या इथं जेवायला ना, मामा भेटले. मामा बोलत, मामा यावर्षी नाही ना येत?
नाही, यावर्षी नाही जमणार मला, बाबाही बोलवलं नाही मला.
असा का? यावर्षी बाबांचा बोलावा नाही?
नाही, बोलावा नाही आला मला.
बाबा, मामा तुला लय मिस करू हो पण.
मिस मिस मला, मी पण मिस करी सर्वांना.
हा, thank you, thank you. आणि बघा इकडं पाणी करायला लागतं, हातपाय धुवायला, आराम करायला मस्त पैकी तोंड बिन धुवाचा, एकदम गार पाणी, चिल पाणी.
चिल चिल, एकदम चिल. येऊन बघा, अनुभव घ्या, वारीचा अनुभव घ्या.
लेवल लवकरच लागले. सचिन बोलते आम्हाला पण जे बोलते लेवल दाखव आमची लागलेली. हो, तर आता निघलो जेवून सहित. आता आता एकदम आराम के साथ जायचे आपल्याला, काय घाई नाही ना, काय गडबड नाही, मस्त आराम करत करत जाऊ. आताचा प्रवास आता इथपर्यंतचा लय घाई गडबडीन झाला आपला. ते पण तरी बघा किती थांबले परत, लय थांबतो म्हणजे स्किन केअर आहे त्याला लय, म्हणून एवढे थांबून चालले. गाईज पालखी थांबली इथं बघा, डोंबिवलीची इथं, पलावा सिटीची इथं. आणि मस्त की आता क्वालिटी मध्ये चहा पेताव ना, चहा मध्ये खाताव कांचा यो हॅपी हॅपी बिस्किट, मस्त क्वालिटी वाईज चहा पेताव. जेवून मोकला झाले तरी पण इकडे बघा ताट बीट सगळा साफ केले तरी पण बसल्यात दोघा पण तसं ताट साफ केले, ताट साफ केले तरी पण बसल्यात. काय बोलायचं, एकदम बेकार साफ केले. सागर भाऊ बघा इकडे एक वारका कारले ना बसले. ह्यो अजून जेवतो. अध्यक्ष आहे. पुष्पराज, पुष्पराज अध्यक्ष, अध्यक्ष पुष्पराज, नवीन पदवी भेटले. बटाटी बटाटी खाता अजून बटाटी. काय सोनारपाड्याच्या मंदिरात, साई मंदिर आहे सोनारपाड्याला, तिथं आपल्या पालखीची वस्ती आहे आज. आणि आता इथं सगळी जेवून खाऊन झाल्यात, मी पण जेवून खाऊन झालो, अर्धी जेवताम पण. आणि झोपाची तयारी झाली, म्हणजे कसं जागा पटापट भेटले पाहिजे, त्यामुळे लवकर आलो पुरं. आणि सगळा सेटअप करून ठेवला, म्हणजे टेन्शन नको. जेवून घेतले आता सगळेही, तर मी पण जेवून घेतले, आता झोपतो. इकडे सागर भाऊ बघा मस्त एकदम टाटन बसले. हे गादी आणले सचिन भाऊने, बसले एकदम रॉयल मध्ये, गादी बिदी घेऊन आले आणि रेकॉर्ड करतात रे. तर काही आता झोपता मस्त पैकी आणून आजचा दिवस इथंच एंड करतो. उद्याच्या दिवशी आपण भेटू, 2 दिवसाचा ब्लॉग आहे आपला एक, भेटू सकाळी लवकरच उठायचे.
The next day.
काही आता इथं पोहोचलो गणेश मंदिर मध्ये. लय चाललो, कौशी चाललो, एवढा चाललो काय सांगू तुम्हाला.
बरा वाटला. नॉन स्टॉप चालत आल्यावर पालखी जराशी थांबले, आता जरासा थांबू आपण पण, आराम करू ना मग निघू इथना. वन साइड पहिला झेंडा घेतले ना पुरं निघल्यावर, कारण की लय आराम केला, दमलेलो लय, त्यामुळे आता जरा पुरं नाश्त्याच्या ठिकाणी जाऊ ना, मस्त आराम करू, अर्धा एक तास झोप करू.
काय जो नाश्त्यासाठी पुढे चाललंय, बाकी काय नाही. त्याला नाश्ता झाले घाई, नाश्त्यासाठी चाललंय.
कांदा पोहे खायच्या दोन प्लेट मस्त.
याला झाले कधी खात कांदा पोहांसाठी चाललंय.
मग कांदा पोहे खायच्या. काही पालखीच्या लय आधी आम्ही पोहोचलो इथं, गावाच्या आधी पोहोचल्यावर. आता इथं नाश्ता आहे, तुम्हाला दाखवतो. आराम बिराम करायला भेटाल तर म्हणजे टेन्शन नाही, एक तास झोप पण होईल. मस्त नाश्ता करू आता आपण पहिले, मग काय आहे त्या बघू. चिटिंग झाली इथं, उपमा दिला, कांदा पोहेचे असे नाल दोन दोन प्लेट तरी खातो, पहिल्यांदा खातो म्हणून जरासाच घेतले बघा.
एक नंबर, एक नंबर.
आता पोहोचलो आम्ही, कुठे यावं आम्हालाच ना माहिती, ठिकाण नाही माहिती, पण साई मंदिर आहे इथं. यात दरवर्षी थांबतं. ते एक फॅक्टरी आहे, कसली कंपनी आहे, तिथं थांबल्यावर मस्त आराम करता. सगळ्या पुरं आल्यावर मस्त साईबाबाचं दर्शन घेताव ना आराम करता. बंगलो ना पाऊस आले, देव नाराज झाले वाटतं आमच्या डोक्यावर. आता गामचे बिमचे घ्यायला लागतात, रेनकोट हे पण काय फायदा ना, लगेच कारून जरा जरा बारीक बारीक पडतं. काय सांगू तुम्हाला, भिजाचा का दिवस सगळा. आधीच चिखल, इकडे चिखल बघा, आईला तर लय बेकार चिखल विकल आहे. राजा भाऊनी ना साहिल दानी एकदम मनाव घेतले, लय फास आल्यान दोघं पण, कसलं फास आल्यान, एकदम मागा असणार आज सगळ्या पुरं. नाश्ता पण नाही भेटला, त्या रागा रागा आले वाटतं नाश्त्याचे. आता जेवणावर ताव करतील वरान भात मस्त. राम आता पोहोचलो आपण सापे गावाला. तिथं आपला दुपारचा जेवणाचा ठिकाण असतं, मंदिर आहे मस्त तिथे जेवाचा ठिकाण. इथं बघा, इथं गाडी थांबली आपली. या मंदिरात मस्त आराम करू आता. पाय तर जरा जरा दुखायला लागले. सेवेकरी आले तिथं आधी पुरं मस्तपैकी सगळा टाकून ठेवले तारपत्री ना, झोपल्यान आराम करताना लय दमताना ते पण काम करून. राम तर आता जेवलो आणि मस्तपैकी आराम केला ना निघलो. आपल्या सोबत आता आपला सुधीर भाऊ. सुधीर भाऊ काहीतरी जरा दोन शब्द बोल.
साईराम साईराम. हा यंदाचा वर्ष आमचा हा 16वा वर्ष आहे. आजचा दिवस दुसरा आणि आता आम्ही जस्ट मुंबई नाशिक हायवेला लागलेलो आहोत आणि थोड्याच मिनिटात आमचा लगेच पुढचा स्टॉप सुद्धा येईल आमचा नाश्त्याचा.
तर काही आता आपण चालत राहू, कारण की हायवे आहे, त्यामुळे जास्त आपल्याला शूट करायला नाही जमणार. आता डायरेक्ट नाश्त्याच्या ठिकाणी आपण भेटू. प्रथमेशने पालखी घेतली बोलता आपल्याला ब्लॉग मध्ये दाखव मस्त पैकी बोलता, लोक बघतात बोलता आपली, त्यामुळे भाईला जरा ब्लॉग मध्ये जाता हो. पालखी घेतले बोलतो, जेवू दे जराशी, आले की बाबाची पालखी घेतलेला बरा वाटतं बोलतं. आपण पण घेऊ, पण आपला कसा सध्या टाइम नाही आला, गाठबीट सरलो ना मग आपला मान असतो. आता सध्या यांचा मान आहे, तेवढी घ्यायची तेवढी घेऊ दे, नंतर आपण जाऊ. गाईज आता पालखीने जरा विश्रांती घेतली, लय पोरा दमली, बरीच चालली, 4-5 किलोमीटर चालली. देवादादा बोलता आता जरा विश्रांती करूया म्हणून जरा थांबल्यावर आराम करू ना, मग पुढं आपला नाश्त्याचा ठिकाण आहे तो संध्याकाळचा चहाचा ठिकाण, मग तिथे जाऊ आपण.
मग तिथे असं डीजे लावू आपण, की भरपूर जल्लोष, डीजेने असं नाचू का पाय आपण एकदम मोकले करून टाकू.
लय जल्लोष करू,
जल्लोष.
पाऊस आले यो बघा जादूचा पाऊस. तुम्हीच आता समजले असतील, तुम्ही बोलायला लावू नका आता म्हणा. डेंजर पिशवी विशवी घातले, एक साईड कोपरा घालून मोकला झाले. पारा बिराची तर जरा डोकाच उलटा आहे ना बाईचा. त्याला हसू होतो, त्याला हसून काय फायदा नाही. आता सगळ्यांनाच घ्यायची बारी आले, सगळे या अंगावरची घेतले. काय सांगू तुम्हाला, लय डेंजर तारा आले. काय आता पाऊस आहे ना, आमची जिरली आता, आता आमची जिरली बस. आमचा आता पालखी थांबले चहा प्यायला. इथं रस्त्याला आता आता हॉटेल लागला एक, इथं पालखी थांबले. इथं मस्त की चहा आणि पोली आहे, तर चहा आणि पोली खाताव, नंतर बघू काय आहे त्या. जरा पाऊस पण आले.
हो का?
राम तर आता वाशिंदला आपली वस्ती आहे, तर तिथं आता आपण जाऊया. आरती चालू आहे, आरती करू, नंतर जावा बिवा आता बघू. बघा आपले पालखीचे अध्यक्ष विशाल दादा टाटा बिटा सगळा सगळा पोरांसाठी करतो. पुढे येऊन दादानी सगळा झाडू बिडून केले.
काही आता जेवायला आपण आलोय वाशिंदला, एक सोसायटी आहे, तिथे या ताई आहेत, सगळे आपल्याला सहकार्य करतात जेवायला वाडा वेडाला. आपण जेवून घेऊ आता. तो मामा बघा लय सेवा करतो, लय चांगला आहे. भाईचारा ऑन टॉप. कुणीतरी जिलेबी आणून ठेवली ह्याच्या टाटान दोन झाल्या. भाई बोलता आता मला पण दोन झाल्या बोलतो, दोन काही बोलतो आता मी पण. तर गाईज आता मस्त हातरू बितरून केले. आता हा ब्लॉग इथंच एंड करतो, झोपतो आता.
पुष्पराज.
पुढचा ब्लॉग तुम्हाला 2 दिवसाचा नक्की येईल. यो 2 दिवसाचा एक ब्लॉग आहे आणि त्याच्या पुढचा पण येईल ना. इंस्टाग्रामला मिनी ब्लॉग पण टाकले आणि ते पण जाऊन बघा. आपल्या Dipesh Patil 9191 ID आहे आपला, तिथे जाऊन बघा. यो ब्लॉग इथंच एंड करतो, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू लवकरच.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?